माजी मंत्री मधुकर पिचड यांचं निधन, शनिवारी होणार अंत्यसंस्कार. ज्येष्ठ नेते आणि माजी मंत्री मधुकर पिचड यांचं वयाच्या चौऱ्याऐंशी वर्षी निधन झालं आहे. माजी मंत्री आणि ज्येष्ठ नेते मधुकर पिचड वयाच्या चौऱ्याऐंशी वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. ब्रेन स्ट्रोक आल्यानं नाशिक येथील रुग्णालयात त्यांच्यावर उपचार सुरू होते. मधुकर पिचड यांनी अनेक महत्त्वाची राजकीय पदं सांभाळलेली आहेत. आदिवासी समाजातील कार्यकर्ते आणि अभ्यासू नेते म्हणून त्यांची ओळख होती. राज्य सरकारमध्ये त्यांनी कॅबिनेट मंत्री म्हणून अनेक वर्षे काम केलं आहे. मधुकर पिचड यांनी एकोणीसशे ऐंशी ते दोन हजार नऊपर्यंत नगर जिल्ह्यातील आत्ताचा अहिल्यानगर अकोले विधानसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं आहे. तर एकोणीसशे पंच्याण्णव ते जुलै एकोणीसशे नव्याण्णव या काळात ते विधानसभेत विरोधी पक्षनेते होते. मधुकर पिचड यांचं साडेसहा वाजता नाशिक येथे निधन झालं. त्यांचा अंत्यविधीचा कार्यक्रम राजूर या मूळ गावी शनिवारी दुपारी चार वाजता होणार आहे. अकोले महाविद्यालयात आणि पक्ष कार्यालयात त्यांच्या पार्थिवाचं दर्शन घेता येणार आहे. शनिवारी सकाळी दहा वाजता मूळ गावी पार्थिव नेलं जाईल. तिथे मधुकर पिचड महाविद्यालयात पार्थिव दर्शनासाठी ठेवण्यात येणार आहे. दुपारनंतर अंत्यविधीची प्रक्रिया सुरू होईल, अशी माहिती वैभव पिचड, मधुकर पिचड यांचे चिरंजीव यांनी दिली आहे.
मूळव्याध, भगंदर, फिशर तपासणी व उपचार मार्गदर्शन केंद्र. ठिकाण अश्विन रुरल आयुर्वेद कॉलेज, मांचील आश्वी, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. वार सोमवार ते गुरुवार, वेळ सकाळी नऊ ते दुपारी बारा पर्यंत. संपर्क doctor Khandijod S G, mobile number एकोणनव्वद पंच्याहत्तर अठ्ठ्याहत्तर शून्य आठ अठ्ठेचाळीस येथे संपर्क साधावा. तसेच दर शनिवार रविवार दुपारी तीन ते सहा साई कॉम्प्लेक्स, काळेनगर, जिओ पेट्रोल पंपाजवळ, निघोज, तालुका राहता, जिल्हा अहिल्यानगर. नाव नोंदणीसाठी सेनेक्स फार्मा, काळेनगर येथे संपर्क साधावा. मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी शून्य आठ शून्य शून्य एकशे अठ्ठावीस. अधिक माहितीसाठी संपर्क doctor Khandijod S G, mobile number एकोणनव्वद पंच्याहत्तर अठ्ठ्याहत्तर शून्य आठ अठ्ठेचाळीस यांच्याशी संपर्क साधावा.